नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर अशा कडक उन्हाळ्यामध्ये असला आपल्याला थंडगार असं खायला काहीतरी मिळालं तर अगदी मज्जाच. तर असा बर्फाचा गोळा कोणी कोणी खाल्ला लहानपणी, अगदी गाड्यावर मिळायचा. तर असा बर्फाचा गोळा आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. कुठलाही कलर नाही किंवा केमिकल नाही, केमिकल विरहितच आपण घरच्या घरी असा बर्फाचा गोळा बनवणार आहोत. मस्त कलरही आलेला आहे बघा. अगदी लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा आवडणारा असा हा बर्फाचा गोळा आज आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक कलिंगड घेतलं आहे बघा. कलिंगडाला असा डाग असला तर हे कलिंगड पूर्ण पकलेलं आहे, म्हणजे गोडसुद्धा आहे. ह्याचं देठ बघा सुकलेलं आहे, म्हणजे हे कलिंगड पूर्णपणे पिकलेलं आहे. कलिंगड आपण धुवून घेतले कारण पावडरी वगैरे भरपूर मारलेले असतात. आता हे कलिंगड आपण कट करून घेतोय. हे बघा मस्त लाल भडक असं कलिंगड आहे आणि याचा वाससुद्धा गोड येतोय, म्हणजे हे कलिंगड गोडच आहे. तर आता आपण हे कट करून घ्यायचे आणि त्याच्या आपल्याला फोडी अशा बारीक करून घ्यायच्यात. हे बघा मी अर्धा भाग घेते आणि अर्धा भाग आता आपण असाच ठेवून द्यायचा फ्रीजमध्ये, कारण खूप मोठा आहे कलिंगड, हे संपणारं नाही लगेच. छोटे छोटे असे काप करून घेणार आहे आता. आणि हे बघा या प्रकारे असं कट केलं तर त्याच्या बियासुद्धा पटकन निघतात. तर अशा चौकोनी तुकडे मी करून घेतलेत बारीक आणि ज्युसरच्या जारमध्ये मी हे घालून घेते आणि ह्याचा आपल्याला ज्यूस बनवून घ्यायचा आहे. तर पूर्ण कलिंगडाचे तुकडे मी या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत आणि 4 चमचे साखर घातली. आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त. तर कलिंगड गोड आहे म्हणून मी 4 चमचे घातली. चवीपुरतं पाऊण चमचा एवढं मीठ घालून घेतले. तर इथे आपण सैंधव मीठ घातले, आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त गोड आणि मीठसुद्धा. तर इथे बघा पुरणाची हे गाळण आहे, त्यामधून मी इथे गाळून घेते. तर हे बघा कितीही नाही म्हटलं तरी थोडाफार बिये तर राहतात आणि याचा चोथासुद्धा वर राहतो. तर हे सगळं चमच्याने असं हलवून घ्यायचे आणि हे बघा पूर्ण ज्यूस आपला तयार झालेला आहे. तर या कडक उन्हाळ्यामध्ये असं गारेगार आणि मस्त बर्फाचा गोळा आपल्याला खायला मिळणार आहे. तर हे बघा फक्त आपण ह्या ज्यूस जरी पिला तर थंडगार पोटात असं वाटतं. तर हे बघा जाडसर असा ह्याचा गर राहिलेला आहे, पण हे गर आता आपण घेणार नाही आहोत, हे गर आपल्याला टाकूनच द्यायचं आहे कारण यामध्ये काहीच नाही. तर हे बघा ज्यूस चांगला झालेला आहे. थोडी टेस्ट करून बघितली तर बरोबर झाले मीठ आणि साखर. तर आता आपण इथे 4 कप घेतलेत, ग्लास जे असतात कागदी ते घेतलेले, ज्यूसचेच आहेत हे माझ्याकडे. हे कागदी ग्लास जरी नसले तरी तुम्ही स्टीलच्या ग्लासातसुद्धा हे भरून ठेवू शकता फ्रीजरमध्ये. तर हे बघा या प्रमाणात असं मी भरून घेतले, म्हणजे पूर्ण हे 4 ग्लास भरलेला आहे अर्ध्या कलिंगडामध्ये. भरपूर असा ज्यूस तयार झालेला आहे. तर याला वरतून असा फॉईल पेपर किंवा तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर कॅरी बॅग लावली तरीसुद्धा चालेल आणि वरतून त्याला रबर लावायचं म्हणजे ते निघणार नाही.
तर याचा आपल्याला बर्फाचा गोळाच तयार करायचा आहे, म्हणजे बर्फच तयार होणार आहे. तरीसुद्धा आपण हे सांडुणी वगैरे म्हणून ह्याला लावून घ्यायचे. तर याला थोडीशी वरतून खाच पाडली मी आणि आपल्याकडे जे लाकडाचे चमचे असतात किंवा आईस्क्रीम स्टिक असतात बघा आणून ठेवलेल्या, त्यासुद्धा लावून घेतल्या तरी चालेल. तरी ते आपण लावून घेतले चमचे आणि हे आता आपण फ्रीजरमध्ये 6 ते 7 तासासाठी ठेवून देणार आहोत. तर आपण बघूया, हे बघा 7 तासानंतर मस्त असा गोळा तयार झालेला आहे. याला बर्फाचा गोळाही म्हणतात किंवा गावाकडे ह्याला गारेगार किंवा खिसलेलं जे बर्फाचा गोळा मिळतो त्याच प्रकारे मस्त असा गोळा तयार झालेला आहे. कुठलाही कलर वगैरे न वापरता कलरही मस्त आलेला आहे. केमिकल विरहित बर्फाचे गोळे तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.